नमस्कार. आपल्याकडं ना हाय BP असो, लो BP असो, पोटाच्या समस्या असो, हाडांचे प्रॉब्लेम असू द्या, स्पाईनच्या रिलेटेड प्रॉब्लेम असू द्या, मस्क्युलर सिस्टीमचे प्रॉब्लेम असू द्या, नसांचे प्रॉब्लेम असू द्या किंवा इतर जुनाट आजार असू द्या, अंगावरची सूज असू द्या किंवा तुम्हाला सातत्याने एखादा गोष्टी त्रास देत असेल असू द्या किंवा मानसिक ताणतणाव असू द्या, झोप न लागण्याच्या समस्या असू द्या, रक्ताचे काही विकार असू द्या, अशा भरपूर आजारांवरती आपण थेरपीच्या साह्याने शास्त्रशुद्ध पद्धतीने कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट न देता तुम्हाला विलाज देतो, म्हणजे तुमचे उपचार करतो. आणि जे जे पेशंट येऊन गेले ना, ते लिटरली जे बरे झाले ते स्वतः सांगतात की थेरपी कोणत्या कंडिशनमध्ये कशी देतो आपण. आणि थेरपी देण्यामागं फार मेहनत लागते आणि पेशंट स्वतः नाव काढतात की जिथं म्हणजे असं सांगायला हरकत नाही की दुसरीकडं कुठंही अशा कंडिशनमध्ये थेरपी दिली जात नाही, तशा आपण पद्धतीने आपण थेरपी देतो आणि पेशंटला खूप बरं वाटतं. खूप मेहनत घेतो आपण पेशंटवरती, त्याला 100% बरं करण्याचा पुरेपूर प्रयत्न आपण थेरपीच्या साहाय्याने करत असतो. जर असे कोणाला आजार असतील तर त्यांनी निश्चित विश्वयोग निसर्गोपचार थेरपी सेंटरला भेट द्या. धन्यवाद.